मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, मला असं वाटतं की आपण आयुष्य जगताना आपल्या संगती एक गोष्ट हमखास असते, ती म्हणजे आठवण असते. आठवण अशी एक गोष्ट असते की ती कधी तुम्हाला डिलीट करता येत नाही आणि ती कधी पुसता येत नाही. आठवणीतच माणूस रमत असतो, आठवणीतच त्या आठवणीतच आयुष्य काढत असतो. तशीच एक आठवण असते, आपण लहान असतो, त्या लहानपणामध्ये आपलं एखाद्या व्यक्तीवर लहानपणी प्रेम असतं आणि ते प्रेम आपलं जसं आपण मोठं होत असतो ते आपण विसरत जातो आणि पण नंतर ते आपल्याला आठवणीत राहतं आणि ते प्रेम आपल्याला हवंसं असतं आणि ते आपण प्रेम आठवत असतो. तसंच आज जी जी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे माझ्या लहानपणातली तू प्रेम. मित्रांनो, आपण लहानपणी प्रेम करत असतो आणि ते प्रेम करताना त्या व्यक्तीवर प्रेम करत असतो, आपल्याला माहित नसतं, लहान असतो. पण जेव्हा आपण मोठं होतो, तिच्या संगती आपण खेळत असतो लहानपणी. लहानपणी खेळता खेळता आपल्याला वाटत नाही ते प्रेम आहे, नंतर आपल्याला कळतं ते प्रेम असतं. पण त्यानंतर ते वेळ निघून गेलेली असते, नंतर आपल्याला कळतं ते प्रेम असतं. पण मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली त्या कवितेचं नाव आहे माझं प्रेम, माझ्या लहानपणातली तू प्रेम. कवितेचं नाव आहे माझ्या लहानपणातली तू प्रेम. कवितेला मी सुरुवात करतो. माझा हात तुझ्या हातात होतं, वय आपलं लहान होतं, आत्मविश्वास अफाट होतं, खेळण्याच्या वयात प्रेम तुझ्यावर, लहानपणीच्या भातुक भातुकलीची माझी भावली तू, भातुकलीच्या खेळात माझी नवरी तू, भांडे भांडे खेळण्याच्या वयात तुझ्यावर भुललो, लहानपणी संसार थाट लहानपणी संसार थाटण्याचे स्वप्न पाहत होतो, बाराखडी पाठ करण्याच्या वयात तुझ्या आणि माझ्या आयुष्याचा निबंध लिहित होतो, बाराखडी पाठ करण्याच्या वयात तुझा आणि माझ्या आयुष्याचा निबंध लिहित होतो, पेपरात पस्तीस मार्कांचा गुण मला नव्हता मिळत, पेपरात मला पस्तीस मार्कांचा गुण मला नव्हता मिळत, छत्तीस गुण आपल्या आयुष्याचे कसे जुळतील ते पाहत होतो. माझ्या स्वप्नातली तू क्रश, माझ्या नयनाची सुंदर नारी तू, पाठीवर तुझं नाव कोरत होतो, हेच माझं गृहपाठ होतं. शाळा सुटल्यावर दोघं संगती होतो, शाळा सुटल्यावर दोघं संगती होतं, गावात घेऊन जायचा माझा जोर होता, तुला घरी घेऊन जायचा मला जाब होता. बचपन का प्यार बचपन का प्यार था मेरा, कितना दुलारा था, दूल्हा बनना था मुझे उसका, दूल्हा बनना था मुझे उसका, समय ने बड़ा बना दिया, समय ने बड़ा बना दिया मुझे और भूल गया मैं उसे, समय ने बड़ा बना दिया मुझे और समय ने बड़ा बना दिया दिया मुझे और भूल गया मैं उसे. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आपल्या लहानपणामध्ये एखाद्या व्यक्तीवर अशी खूप प्रेम असतं, प्रत्येकाचं एका व्यक्तीवर एका प्रेम असतंच असतं, पण खंत ही असते की ती प्रेम आपल्याला कधीच मिळत नाही आयुष्यात. नाईन्टी नाईन पर्सेंट ते प्रेम आपलं फेल होतं. वन पर्सेंट कोणाला मिळालं तर ते खूप मोठं तकदीर, खूप मोठं नशीब तुमचं समजावा समजायचं की ते ब्रह्मदेवानेच तुमच्या गाठी बांधले आहेत, पण ते सहजासहजी भेटत नाही. तर त्याच्यावरच ही आठवणीतच ही कविता लिहिली आहे. आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना जे लहानपणी अशा प्रेमात होते त्या प्रत्येकांना ही कविता पाठवा आणि त्यांना त्यांची आठवण करून द्या. आवडलं तर शेअर करा, खूप शेअर करा, हृदयापासून लाईक करा, लाईक खूप करा, लाईकचा पाऊस पडला पाहिजे. आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. मित्रांनो, मला वाटतं म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही सबस्क्राईब केलं, तुम्ही पाहिलं, शेअर केलं, लाईक केलं तर मला ना आनंद होतो कविता लिहिण्यासाठी, कविता बोलण्यासाठी. तर like, share and subscribe. Thank you so much.